हारणार आणि विचार करा का मार खाल्ला, जिंकणार आणि सुद्धा या ठिकाणी विचार करा आपण कुठं कमी पडलोय. बाजून जास्त जिंकण्यासाठी प्रयत्न करा, कारण या खेळात साज लावतोय एका दोघाचं काम नाही. नुसती बैल पळणारे असून चालत नाही, साज महत्वाचा आहे. खाली सोडणार असो, पुढे धरणार असो, ड्रायव्हर असो किंवा पैर करणार सुद्धा असो. ओ एक नंबर तासवले, तुम्ही मागे येणार का? अय फिल्डिंग वाले, अहो हे तीन फेऱ्याचं नाही मैदान, सकाळी सांगितलं तीन फेऱ्याचं मैदान आहे, बिंजोरचं मैदान नाही. या मागा. अय चौकडा शर्ट ऐका येतंय का त्याला बघा. ए बाळा ये ना माग. सुटला गेला, एक बाहेर गेला, त्याच्यामुळे दुसरा बाहेर गेला. पड्याला आता चौघात लढत चालू आली, तिसरा बाद झाला. आता तिघात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल सोन्या आहे, आड्याल इकडे बुलेट आहे आणि तिकडे पड्याल अक्कू आहे. लढत चालू आली, अक्कू की सोन्या, सोन्या की अक्कू, आणि कोण झाला फायनलला पात्र? सुंदर अशी अटी तटीची लढत झाली. आड्याल पळाले कैलासवासी मुरलीधर पहलवान वरुडकर आणि.